तीन 300 बडे सापडले पण ते खात्री आहे लाए। खात्री लायक माहिती नाही अजून आपण ओपन नाही करायचं परत आहे दे 300 श श करले ना सापडले पण ते खात्री आहे खात्री लायक माहिती नाही अजून आपण ओपन नाही करायचं हे कोणाचं फोन आहे कुणी केलेला आहे आपण हा एका व्यक्तीने काल रात्री सव्वा अकराला फोन केले आधी फोन केले माझा व्हॉट्सॲप कॉलवर माझे अननोन नंबर सायलेन्स होतात म्हणून त्यांनी व्हॉइस मेसेज टाकले आणि महत्त्वाचं म्हणजे जसं मी व्हॉइस मेसेज उघडला त्यांनी पहिले दोन मेसेजेस डिलीट केले पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी एस पींना पाठवला आणि मग मी तो ओपन केला म्हणून माझ्याकडे ते दोन मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आता ऐकवले पहिल्या दोन मेसेज मध्ये ते म्हणतात की तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत कारण या तिघांचाही मर्डर झाले आता खरे आहेत खोटे आहेत हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे मला नाही माहिती म्हणून ही माहिती मी एस काल दिलेली आहे तुम्हाला धमकीचाही फोन आले तुम्हाला आला मला नाही मला अजूनपर्यंत कोणाची धमकी देण्याची हिंमत नाही झाली सगळ्या प्रकरणामध्ये फोन आपण कोण हे सगळे पुरावे वगैरे तुमच्याकडे ज्या माहिती येतात हे कोण देत आहे असे देखील चर्चा सुरू झालेली आहे गुगल वर माझा नंबर हा सगळ्यांना उपलब्ध आहे त्या गुगलवरनं सगळ्यांनी मला मेसेजेस पाठवायला सुरू केले आणि त्यानंतर जेव्हा या एवढ्या मोठ्या प्रमाणावर यायला लागले एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉल्स यायला लागले की मी ठरवलं आपण एक नंबर जो आहे तो ट्विट करूया म्हणून तो नंबर आम्ही ट्वीट केला त्याच्यावर तर इतक्या प्रचंड प्रमाणावर व्हिडिओ झाले फोटो झाले माहिती आली एफ आय आर आले तो नंबर हवा असेल तर तुम्हाला दाखवतो त्याच्यावर आलेले मेसेजेस दाखवतो तुफान मेसेजेस आलेत आणि ते सगळे त्याच्यातले जे फार महत्वाचे होते ते सगळे मी एसपीनकडे पाठवलेले होते ठीक। धन्यवाद एक